नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमच्या बुद्धीला चालना देण्यासाठी म्हणजेच जनरल नॉलेजचे प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित. चला तर मग आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे जिजाबाई. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे शहाजीराजे भोसले. शहाजीराजे भोसले. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता? शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. चौथा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे शिवनेरी. शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मालोजीराजे भोसले.
यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? या प्रश्नाचं उत्तर आहे संस्कृत. यानंतरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी पहिला कोणता किल्ला जिंकला होता? शिवाजी महाराजांनी पहिला कोणता किल्ला जिंकला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे तोरणा. पुढील प्रश्न पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवले होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवले होते? उत्तर आहे प्रचंडगड. शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता? शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे प्रतापगड. यानंतरचा म्हणजेच शेवटचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, शिवजयंती कोणत्या तारखेस साजरी केली जाते? या प्रश्नाचं अचूक उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.